नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळलंच असेल की आजचा व्हिडिओ जो आहे तो कशा संदर्भात आहे. तर गेल्या वर्षीच माझ्या भावाचं लग्न झालं आणि यावर्षीसुद्धा माझ्या घरामध्ये एक लग्न आहे, अगदी माझ्या जवळच्या व्यक्तीचं लग्न आहे. तर कोणाचं आहे, तर कधी आहे हे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगेल. तर आता लगीन सराई लवकरच सुरू होणार आहे आणि लग्नाची तारीख वगैरे सगळे काही फिक्स झालेलं आहे. तर त्याचीच थोडीशी तयारी, बस्ता नाही बांधला, म्हणजे थोडाफार जे काही सामान असतं, म्हणजे नवरीचे कपडे, नवऱ्या नवरदेवाचे कपडे, तर तर आमचे सगळ्यांचे कपडे, तर हे सगळं घेण्यासाठी आणि इतरसुद्धा ज्या काही लग्नामध्ये लागणाऱ्या वस्तू असतात थोड्याफार, तर ते सगळं घेण्यासाठी आम्ही निघालो होतो दादरला. आणि तुम्हाला माहिती आहे दादरला खूप छान छान अशा पारंपरिक वस्तू मिळतात, लग्न सराईसाठी म्हणा किंवा इतर आपल्या सगळ्या सणसमारंभासाठी. त्यामुळे आम्ही नेहमी दादरवरूनच ह्या सगळ्या गोष्टी घेतो, कारण की आम्हाला ते जवळसुद्धा पडतं. तर आम्ही जॉबला तर आज सुट्टीच आहे, संडेचा दिवस होता आणि मी सॅटर्डेलाच आईकडे गेली होती, कारण की अगदी सकाळीच आम्ही निघालो होतो साडेनऊ दहा वाजता आणि दोन्हीकडचे पाहुणे जे आहेत ते आले होते. मी काही सगळ्यांनाच व्हिडिओमध्ये नाही घेतलं, कारण की सगळेजणच कम्फर्टेबल असतील असं सुद्धा नाही ना, त्यामुळे <laughs> जितकं होईल तितकं मी थोडंफार शूट केलेलं आहे. आणि आतापासूनच जर सुरुवात केली ना एक एक वस्तू जमवायला किंवा शॉपिंगला, तर पुढे जाऊन आपली धावपळ नाही होणार. पण कितीही आपण लवकर तयारीला सुरुवात केली ना तरी लग्नाच्या दिवसापर्यंत काही ना काहीतरी बाकी असतंच असतं, कारण की हा आमचा अनुभव आहे. कारण की दोन लग्न माझ्या आईबाबांनी केलेली आहेत, माझं आणि माझ्या भावाचं, त्यामुळे काही ना काहीतरी एंड मुमेंटला राहूनच जातं. पण आता यावेळेस आम्ही ठरवलं आहे की खूप लवकर आम्ही शॉपिंगला सुरुवात केलेली आहे आणि एंड मुमेंटला काहीच बाकी ठेवायचं नाही आहे आणि खूप चांगलं प्रिपरेशनसुद्धा केलेलं आहे, कशा पद्धतीने सगळं करायचं आहे ते काहीच बाकी नाही ठेवायचं. तर बघूया आता हे कितपत होत आहे सक्सेसफुल ते. तर लग्नाची व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत छान छान शेअर करणार आहे आणि सगळी धमाल मज्जा मस्ती हे सगळं तुम्हालासुद्धा एन्जॉय करायला नक्कीच भेटेल मैत्रिणींनो. त्यामुळे माझे येणारे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि जे काही नवीन पाहुणे आता जोडले जात आहेत तर त्यांच्यासोबतसुद्धा प्रशिकची खूप चांगली अशी मैत्री जमली होती गट्टी आणि त्याला म्हणजे ओळख नाही लागत. त्याला समोर जर आपण बोललो ना येऊन करतो पटकन फ्रेंडशिप करतो सगळ्यांसोबत. तर असं त्याचं सुरू होतं. तर सगळ्यात आधी नवरीचे कपडे जे आहेत ते आम्ही बघायला सुरुवात केली होती आणि ते साडी जे आहे ते आम्हाला नेसून दाखवत होते. तर सुंदर सुंदर साड्या अगदी आपल्याला पाहिजे त्या व्हरायटीच्या साड्या इकडे अवेलेबल आहेत आणि खूप सुंदर म्हणजे पार्टीवेअर म्हणू नका किंवा लग्नसराई म्हणू नका, पूजेसाठी म्हणू नका किंवा एखाद्या आपल्या पारंपरिक सण समारंभासाठी म्हणू नका, प्रत्येक सीझन वाईज इकडे साड्या अवेलेबल आहेत आणि अगदी लो टू हाय रेंजपर्यंत तुम्हाला इकडे साड्या अवेलेबल होतात. तर खूप छान छान सुंदर साड्या त्यांनी आम्हाला दाखवल्या होत्या आणि खरंच खूप छान वाटलं. <laughs> आणि मुलींची शॉपिंग थोडासा वेळ तर लागतोच, हो की नाही? आणि थोडासा वेळ जास्त गेला आम्हाला नवरीचे कपडे घेण्यासाठी. तर साडी जी आहे ती फायनल झाली होती नवरीची. त्यानंतर लेहंगासुद्धा तिला घ्यायचा होता तर तोसुद्धा आम्ही बघत होतो. तर त्यानंतर आम्ही निघालो होतो नवरदेवाचे कपडे घेण्यासाठी. तर नवरदेवाचे कपडे घ्यायला जास्त काही वेळ नाही लागला आम्हाला. जितका वेळ मुलींना लागतो तितका वेळ मुलांना नाही लागत या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी. तर नवरदेवाचे कपडेसुद्धा आमचे घेऊन झाले होते आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी आणि संध्याकाळ झाली होती हे सगळं घेत घेत. पण छान थंडीचे दिवस आहे तर वातावरणसुद्धा खूप छान वाटत होतं आणि दिवसभर माझ्या बाळाने सुद्धा खूप छान एन्जॉय केलं, कारण की जन्मल्यापासून आत्तापर्यंत त्याने इतका प्रवास पहिल्यांदा केलेला आहे गाडीमध्ये बसून, कारण की अजूनपर्यंत त्याला आम्ही मुंबईच्या बाहेर नेलेलंच नाही आहे. पण बघू आता जमेल तसं त्याला आता आउट ऑफ मुंबईसुद्धा ट्रॅव्हलिंग मी करायला नेणार आहे त्याला. तर बघूया कसं ते वर्कआउट होतं ते. तर छान होता आजचा दिवस. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच आमच्या घरीसुद्धा निघालो, कारण की दुसऱ्या दिवशी माझा जॉबसुद्धा होता आणि प्रशिकची शाळासुद्धा होती. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत एक छोटासा व्हिडिओ शेअर केलेला आहे शॉपिंगचा आणि कोणाचं लग्न आहे, कधी आहे हे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच कळेल. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की छान छान व्हिडिओज तुम्हाला लवकरच बघायला भेटणार आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटूया लवकरच. बाय.